काय हवा कोणाची?
कोकण आशाताई.
बाबा नमस्कार. काय कोणाची हवा आहे?
नाही आपलं मग आम्हाला पहिलं सोडत नाही.
हा, मग तसं तुम्ही जाऊ शकता.
सगळं नाही, आरेंगाव आपले.
आमच्या तिकडेच.
नमस्कार. त्याच्यात सगळे.
खरे साहेब, काय चाललंय?
व्यवस्थित चाललंय.
कसा प्रतिसाद?
एक नंबर प्रतिसाद आहे.
हवा कोणाची?
अतुलदादा बेनके.
हॅलो.
काय तालुक्यात कोणाची हवा?
हवा काय आता सगळ्यांचीच हवा आहे.
सगळ्यांचीच हवा आहे. विजयाचे चान्सेस कोणाला आहेत?
ते काय आता कळेल 23 तारखेला, आज काही सांगता येत नाही.
काय अंदाज नाही?
काय अंदाज नाही, कारण उमेदवार जास्त उमेदवार जास्त असल्यामुळं काही अंदाज लागत नाही.
हे निवडणूक tough आहे का? अच्छा, ठीक आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही आता मतदानाचा हक्क बजावलेला आहे. काय अडचणी आल्या, काय सांगाल आणि लोकांना आव्हान काय कराल?
काही अडचण आलेली नाही. एकदम सुरळीतपणे, व्यवस्थितपणे, सर्व शिस्तीत चालू आहे. आणि मी फक्त लोकांना एवढंच मतदान करेल की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून आपला लोकशाहीचा हक्क बजवावा, याची कळकळीची विनंती मी सर्वांना करेल.
सेलोद साहेब, काय मतदान केलं?
मतदान करून आलेलो आहे आणि एकदम आनंदाचं वातावरण, सुटसुटीत काम सगळं चाललेलं आहे. सर्वांनी मतदान दणदणीत करावं. लोकशाहीचा हक्क आपला बजावला पाहिजे.
लोकशाही बलदंड उदंड व्हायला पाहिजे.
लोकशाही बलदंड आणि उदंड झाली पाहिजे.
मॅडम, लोकशाही बळकट होण्यासाठी तुम्ही मतदान करून आलात, इतरांना काय आव्हान कराल?
आता मी तर करून आलेलीच आहे. असं आपण प्रत्येकाने केलं पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
Thank you.